अशा अवस्थेत म्हणजे बा त्यांना वेगवेगळ्या म्हणजे बा म्हणजे बा गोष्टीची वस्तूंची गरज असते आणि ती गरज पूर्ण करण्याचं काम विठ्ठल पाटील डक करत आहे. खऱ्या अर्थाने दोन्ही जे घटक आहेत त्यांच्याकडे माणुसकीने पाहण्याची गरज आहे, आपुलकीने पाहण्याची गरज आहे. बऱ्याच वेळा दुर्लक्षित होतो आणि अशा अवस्थेत विठ्ठल पाटील डक यांनी जो उपक्रम ठेवला त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप कौतुक करतो. आणि पुन्हा त्यांनी असे उपक्रम राबवला, त्यांनी जो एक लक्ष ठेवून वाटचाल केली, खऱ्या अर्थाने त्यांनी जे लक्ष ठेवून वाटचाल सुरू केली आहे त्या तो त्या लक्ष्यामध्ये सर्वांनी माझ्या मते त्यांना म्हणजे बा पाठबळ द्यावं आणि त्यांची जी काही मनातली इच्छा आहे, ती त्यांची मनातली इच्छा आहे, त्यांची जी मनातली इच्छा आपण सर्वांनी मिळून पूर्ण करावी. त्यांनी जो काही ध्येय घेतला आहे म्हणजे पुढे जाण्याचा राजकीय दृष्टिकोनातून त्या त्या ध्येयाला, त्यांच्या राजकीय इच्छेला माझ्या मते सर्वांनी आकार देण्याचं काम करावं. खऱ्या अर्थाने खूप म्हणजे एक चांगली व्यक्ती आहे विठ्ठल पाटील डक, नावात विठ्ठल आहे म्हणजे बा समजून घ्या, नावातच विठ्ठल आहे त्यांच्या उघडे. अशी अशी व्यक्ती जे आज जे काही स्वप्न असतील ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण त्यांना खऱ्या अर्थाने मदत करू. आणि एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
वरखेड आणि दर्यापूरचे दूध वितरक, वरखेड आणि त्याप्रमाणे मी यादी नाव येईल त्याप्रमाणे यादी सर्वांनी. वरखेड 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 आणि वरखेड आणि दर्यापूरचे दूध वितरक व्यासपीठावर या. वरखेड आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या दूध वितरकांना रेनकोटचं वाटप करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. विठ्ठल पाटील जर सर्व दूध वितरक व वर्तमानपत्र वितरकांना या ठिकाणी रेनकोटचं वाटप होईल. व्यासपीठावर गर्दी करू नका, सर्वांना मिळेल. आणि ज्या दूध वितरकांनी रेनकोट घेतले त्यांनी सर्वात पाठीमागे जाऊ नका. जेवण केल्याशिवाय कोणी मित्रांनी जाऊ.
नहीं नहीं, इनको खोलने देना,
ज्या मित्रांना भाग कॅमेराकडे दाखवायचा आहे, ज्यावर मित्रमंडळाचं नाव प्रिंट केलेलं आहे तो भाग दिसला पाहिजे. कृपया रेनकोटचा पाठीमागचा भाग समोरून करायचा, ज्यावर मित्रमंडळाचं नाव प्रिंट केलेलं आहे तो भाग दिसला पाहिजे, फोटोमध्ये आला पाहिजे, अशी व्यवस्था करा. जे शॉर्ट शर्टाच्या साईजच्या
थांबा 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 दोन मिनिट थांबा, नंतर घ्या.
पत्रकार संघासाठी काम करणारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सामाजिक उपक्रम. यानंतर सर्व वृत्तपत्र वितरक जे आहेत, कृपया वितरक आता सध्या थोडं जाग्यावर हा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मिळतील सगळ्यांना. हा लागला तर कार्यक्रमाचा गोंधळ होईल, कोणाला मिळेल आणि कोणाला नाही मिळेल. एखादा गर्दीमुळं न घेताही निघून जाईल आपला मित्र एखादा. थांबा.
हॅलो, सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या आपल्या जाग्यावर बसावं. तुम्हाला जाग्यावर रेनकोट येईल, वरी येण्याची गडबड करू नका, वरी येऊन गर्दी करू नका, जाग्यावर थांबा. आपल्या आपल्या जागी बसा. तुम्हाला जाग्यावरच रेनकोटची किट देण्यात येईल. कृपया वरी येऊन गर्दी करू नका. कारण सर्व रेनकोट खाली घेऊन यायलो आम्ही, प्रत्येकाला जाग्यावरच रेनकोट देण्यात येईल. सर्वांनी आपल्या आपल्या जाग्यावर बसावं. कृपया वरी कोणी येऊ नका स्टेजवर, आपल्या आपल्या जागेवर थांबा. जाग्यावर सर्व किट सर्वांना देण्यात येतील. वरी येण्याची गडबड कोणी करू नका. जाग्यावर आपापल्या जागे.
संख्या पाचशेची पाचशे असतील तर आपल्याकडे दीड हजार किट आहेत, तर त्याची काळजी करू नका तुम्ही. पत्रकार विक्रेत्या बंधूंना अशी विनंती आहे की त्यांनी.